गणनायक गजमुखम मोरेश्वरम सिद्धदं अरे आले तुम्ही हो या बसा छान दिसते आज माझी बायको तुझं आपलं काहीतरीच काहीतरीच काय बरं तू लकल झालं पासून माझं नावच नाही घेतलं हे ना नाही हो अरे ठीक आहे नाही आज की ना

प्रेमरावांचं नाव घेते त्यांचं प्रेमच संपत नाही माझी कुणाची ती गुणाची ग माझी बायको आई येतो आम्ही आलं की घरा घरा सारखं सारखं काय तुझं घरा त्याच काय नाही निसर्गाचा नियम आहे दिलं कि वाढत तु, का हे आई करू देना आता थोडी घाई अति ती घाई संकटात नाही <laughs> जा चला वा वा हे बरं आहे म्हणजे सुनेला प्रेम आणि मुलाला फटके मी येतो बडे लाईन साफी आहे काय हो का त्रास देता येईल ना अगो मी कुठे देतोय माझी गुणाची एक ती बघितलं कशी माझी बाजू घेते माझ्या बोराला अगदी हिऱ्यासारखी बायको आणि मला सोन्यासारखी सून भेटली सासू सून युती आणि मुलाची गजब बेज ती येतो नाही पुरुषांचा हो मातोश्री कळलं येतो आम्ही चल गे तू घरात अहो आई आई बाई बाई देवा पांडुरंगा अस माझं घर हसत खेळत राहू दे रे रहेानी yeah, तुझ्या घराण्यामध्ये पुरुषाला साहेब म्हणतात काय म्हणतात साहेब साहेब म्हण अरे बायको तू अजून माझं नाव नाही घेतलंय नाव घे ना अरे नाव घे ना सुनबाई ह्या नाव घेते ना नाव आपल्या मंडळाचा गणपती लय भारी आपल्या मंडळाचा गणपती लय भारी आमचा सासरा म्हणजे तलवार दुधारी संकेतराव म्हणतात नको मला चहा सोबत खारी संकेतराव म्हणतात नको मला चहा सोबत खारी पण योग्य दे सासरच्याकडून फॉर्च्युनर भारी वाँ वाँ वा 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 फॉर्च्युनर वा मस्त भारी आमचा काट कोण षट कोण आणि आमचा दृष्टिकोन लय बेकार नादच करायचा नाही चिमणे चिमणीला जाडी डॅरी अरे ही चिमणी नाहीये कोंबडी एक कोंबडी कोंबडी नो सोन्याचा अंडर देणारी कोंबडी आहे ती ए कोंबडी कोंबडीच्या आदत अंगठी ब्रेसलेट माझ्या आईने दिले मग तुझ्या आईला जाऊन सांग ना मग जावायकडे लक्ष ठेवायला द्यावंच लागतंय करोडो एक जावई भेटलाय लग्नात निसता पैशाचं धूर निघाला राव सगळीकडे आमची चर्चा राजा भाऊच्या पोराचं लग्न होत ते राजा भाऊच्या पोराच चर्चा तर होणारच की अरे काय ते संत्री मंत्री आणि त्यात आमचा रुबाव फक्त पाच पन्नास लाखाच सोनं दिलं त्याने मन पावण्याचं नको म्हणून घेतलं ठेवून काय कमी आहे का तुझ्या जाऊन सांग पाच एकर ठेवलेली जमीन आम्हाला द्यायला आम्हाला बिझनेस चालू करायचंय मागण्या वाढतच चालल्या तुमच्या नवऱ्याला उलटे उत्तर देते का चुकीच बोलले मी हो मस्ती आली उलटे उत्तर द्यायला लागली तुझ्या आईला आत्ताच फोन कर आणि लगेच पैसे मागव गाडी पण लाव फोन तुझ्या आईला आणि एक नवीन फॉर्च्युनर पाठव म्हणा नाही लावणार नाही लावणार फोन नाही लावणार एवढी मस्ती एवढी मस्ती आम्हाला फॉर्च्युनर देत नाही म्हणाली कलर डॅडी आणि बायगो संध्याकाळ पर्यंत गाडी आणि पैसे आले पाहिजे नाहीतर नाहीतर याद राहत कोण बाळा अभिनंदन आई कशाबद्दल ग अगं तो आज होणार आहेस काय सांगतेस काय पण काय ग तुझा असा आवाज काय येतोय काही झालंय का तिकडे तू काय काय नाही सगळं व्यवस्थित आहे ना हे बघ बाळा या घराची दारं तुझ्यासाठी नेहमीच उघडी आहे तस काय नाही गाई इथे सगळं व्यवस्थित चालू आहे माझा नवरा माझे सगळे हाऊस माऊस पूर्ण करतो सगळं काही छान चालू आहे छानच असणार अगदी श्रीमंत घर भेटलंय तुला चल बाळा फोन ठेवते आणि तसंही आईने मुलीच्या संसारात लढबुड करू नये आई मला पण बोलायचंय काय मॅडम मस्त चाललेल दिसतय तुमचं दिसत तसं नसतं ग म्हणूनच जग फसतो काय नाही नाही काय नाही ते जाऊ दे तुझ कस चाललंय सगळं अगं एकदम मस्त चालू मी तर आईंना आणि यांना म्हटलं पण कि माझ्या घरून काय आणायचंय का, का। त्यावर आई म्हणतात अग तुझ्या आई वडिलांनी सोन्यासारखी मुलगी दिली आम्हाला अजून काय हवं आता काय बोलू सांग नशीबवा नाहीस तू खरंय ग बर चल मला लावणीची प्रॅक्टिस करायची मी बोलते नंतर हो हो ठीक आहे बाय बाय भर हे काय नाच गाणं चालू करे आमच्या घरात आहो बाप्पा लावणी लावणी घराचा तमाशा घर आणली गेली का आमच्या घरातल्या बायकांनी नाच गाणं करायचं नसतं काम करायचं अरे पैसे फेकून बाया नाचवायचं काम आमच गडी माणूस घरात आलं की चहा पाणी विचारायला शिकवलं गेले तुझ्या आई बापाने आता त्यांना मध्ये आणताय अरे त्यांना मध्ये आणल्या बिगर जे पाहिजे ते आम्हाला मिळणार कस ए बायको तुझ्या आईला फोन केला होता का नाही डॅडी मी एक मस्त प्लॉट बघितलाय घ्यायचा विचार चालू आहे हे बायको आत्ताच्या आता, आता तुझ्या आईकडून पैसे मागव नाही आधीच खूप केले त्यांनी आता बस मागली मागलेलं आहेस तू लावते काय फोन लावते काय फोन नाही जीव घेतला तरी नाही लावणार मग आता जीव घेतो मला फोन नाही लावणार मंगे काय बघत बस हजली कि आज समोर बोलती ती आवाज करायला लागली ती

प्रतिष्ठा नाही तर माणसं आणि माणूस की महत्वाची अस्ती। जो नाही, तो आदर करणारे छत्रपती जन्माला येणार नाहीत पण आजच्या काळातली लक्ष्मी चार उपण्यासाठी लालसेसाठी खोट्या श्रीमंतीच्या थाटापोटी डाहक पडी जाते जोपर्यंत मोठ्या प्रतिष्ठेचा गुळगुळीत मुलामा दिलेला सोन्याचा लेप निघणार नाही तोपर्यंत माणसं आणि माणूस की असणाऱ्या खऱ्या सोन्याला चकाकी येणार नाही तोपर्यंत हे असंच घडत राहणार कित्येक फाईल्स न्यायासाठी धूळ घात पडणार मोर्चे निघणार मेन बत्त्या पेटवल्या जाणार पण हे होऊच नाही म्हणून समाज काय करणार माझी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे योग्य माणूस निवडा माणूस बघा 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 पैसा गाडी बंगला बघण्यापेक्षा मन मनाची गोडी म्हणूनच आपण जो हात हातात घेणार आहे त्याच्या हातात किती सोन आहे हे बघू नका तर तो किती कर्तबगार आहे हे बघा आपण जर प्रतिष्ठित असाल तर आपल्या घरी आलेली सून ही लक्ष्मी समजा न्यायासाठी प्रतिक्षक असलेल्या बहिणींना मुक्ती मिळेल न्यायदेवतेच्या डोळ्यावरील पट्टी निघाली i right.